किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.
नांदेडमध्ये अनेक भागात भूकंपाचा धक्का जाणवला. या धक्क्याची नोंद चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल नोंदवल्या गेली. या भूकंपाचे केंद्र हिंगोली जिल्ह्यात होते. कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा या गावात भूकंपाचे केंद्र असल्याचे आढळून आले. या भूकंपाची तीव्रता एवढी होती की भूकंपाचा धक्का नांदेडमध्ये अनेक भागात जाणवला. नांदेड शहरातील अनेक भागात सकाळी सात वाजून चौदा मिनिटाला नागरिकांना भूकंपाचा हादरा जाणवला. चार ते पाच सेकंद हा हादरा अनेकांनी अनुभवला. या हादऱ्यामुळे अनेक नागरिक घराबाहेर पडले. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीवर चार पूर्णांक पाच रिक्टर स्केल एवढ्या तीव्रतेच्या भूकंपाची नोंद झाली. हिंगोलीमध्ये या भूकंपाचे केंद्र नोंदवले गेले. हिंगोली, नांदेड, परभणी आणि वाशिममधील काही भागातही हा हादरा जाणवला. नांदेडमध्ये अनेक नगरातील नागरिक या भूकंपाच्या धक्क्यानंतर घराबाहेर पडले होते. दरम्यान घाबरून न जाता नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे.
हा, मी विश्रांती आणि बोलते. सव्वा सातला भूकंपाचा चांगला धक्का झाला, सगळे माणसं घाबरून बाहेर आले. तर दोन हा दोनदा हल्लं, हां दोनदा हल्लं.
किती धक्के झालेत?
तर सगळे माणसं घाबरून बाहेर पळाले. चांगला धक्का झा जाणवला. त्रिरत्न नगर येथील खालचे पत्रा हल्ले, भांडे पडले नाहीत.
लागले आणि मग ते खोड हल्लं, हल्ल्यानं मी म्हणले मा काय आलं की म्हणून मागं परतून बघले तर काय नाही. मग हे लेकरं आले पळतच सगळे, ते हल्ला हल्ला हल्लं म्हणून. मग इतकंच झालं बापू, काही नाही. हो, जाणवला होता तेव्हा पलंगावर होत्या. हां, मागही झालता तेव्हा. आता घरात मी नव्हते, बाहेर होते मी. हां, जाणवलं मला. हां.
आम्ही उठलो होतो आणि लेकरं बाळं घेऊन पलंगावर बसलो होतो. लेकरं झोपीतच होते आमचे. एकदम असं हल्ल्यासारखं झालं. काय झालं, भूकंप झाला वाटलं की एकदम आम्ही घराच्या बाहेर पडलो सकाळी सकाळी सातच्या दरम्यान. हो, सात सव्वा सातच्या दरम्यान झाला. हो, पलंग हल्ला आमचा असा. हां, पलंग हल्ला पलंग हल्ला की आम्हाला जाणवलं भूकंपच आहे म्हणून आम्ही एकदम घराच्या बाहेर पडलो आम्ही.
मी सकाळी पावणे सात वाजता मुलाला शाळेत सोडायला सहयोगनगरला गेलो, तेव्हा हेडमास्टरच्या कॅबिनमध्ये असताना एकदम पायाखालच्या असं धडधड वाजलं. तर सरला म्हणलो, गायकवाड सर भूकंप झाला. हो म्हणले, कांबळे जाणवलं म्हणले भूकंप.
सकाळी सहा सव्वा सातच्या सुमारास घरामध्ये मोबाईलवर बातम्या ऐकत होतो, पलंगावर झोपलेला होतो.
आणि जसं घरामध्ये आवाज आला, अशी जमीन हादरली, भूम असा आवाज आला आणि घरामध्ये जे लेकर बाळ होते ते घेऊन मी रोडवर आलो आणि गलीमधल्या माणसांना सर्वांना असं जागृत केलं.
सकाळी सव्वा सात वाजता त्रिरत्ननगर इथे भूकंपाचे धक्के बसले आणि धडधड धडधड करू लागले. सर्वजण बाहेर आले. सर्वांना सूचना केली की भूकंप व्हायला, भूकंप व्हायला. आमच्या परिसरामधले सगळे महिला मंडळ सगळे बाहेर आले.
आज सकाळी सात ते सव्वा सातच्या दरम्यानमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये केंद्रबिंदू असणारा एक भूकंपाचा धक्का आपल्या नांदेड शहरामध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये सुद्धा जाणवला. याची रिक्टर स्केलवर तीव्रता चार पूर्णांक पाच एवढी होती. याचा अर्थ की हा अतिसौम्य या प्रकारामध्ये गणला जाणारा होता. रिक्टर स्केलमध्ये त्याची गणना होते. या अनुषंगानं आपण वारंवार सर्वांना सावधतेच्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः भूकंप आल्यावर काय करावं याची नियमावली सुद्धा आपण जाहीर केलेली आहे. आणि या विषयानं अधिक अभ्यास करण्यासाठी आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील भूगर्भशास्त्र विभागाची टीम आणि त्याचबरोबर नॅशनल सेस्मॉलॉजी सेंटरची टीम यांना सुद्धा आपण पूर्ण माहिती कळवलेली आहे. तरी माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण घाबरून जाऊ नका. हा अतिशय सौम्य धक्का होता आणि साधारणतः या पावसाळ्याच्या सीझनमध्ये ज्या भूगर्भातल्या हालचाली असतात, विशेषतः पाणी जेव्हा भूगर्भात जातं त्यावेळेस ज्या हालचाली होतात त्यामुळे अशा प्रकारच्या काही प्लेट मुवमेंट्स होतात आणि त्यामुळे असे अतिसौम्य किंवा सौम्य धक्के हे आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र यामध्ये घाबरण्यासारखी अशी फार काही दुसरी गोष्ट नाही. आपल्या जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचं नुकसान या भूकंपाच्या धक्क्यामुळे झालेलं नाही.
भूकंपाचो भूकंप भूकंप आलता ना, धक्का बसला की ना तुम्हाला? आज का?